गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे म्हणजे असाल. आपला नेहमीचा प्रश्न खात्यांना घ्यायलाच पाहिजे. तर माझी मॉर्निंग झालेली आहे, म्हणजे 7:30 वाजल्यात. फुल एक्साइटमेंटमध्ये मी, कारण की कुठं चालले मी तुम्हाला समजत असेल थंबनेल बघून. मी चाललेलो आहे महाबळेश्वरला. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा पावसाळ्यात महाबळेश्वरला धुका काय कसं काय असतं. तर बघूया आपल्याला पाऊस भेटेल, धुका भेटेल का कसा काय. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला अख्खा मी दाखवीन महाबळेश्वर कसं आहे, कसा काय, घोड्यांचा कसा काय स्कॅम बीम काय होतं किंवा काय नाही. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी तुम्हाला डायरेक्ट नांदगावला गेल्यावर मिळतो. आपली बस जवळ दाखवतो कोण कोण आहे. फॅमिली आहेत, 4 फॅमिली आहेत, पप्पा, पप्पाचे फ्रेंड्स वगैरे वगैरे खूप जण आहेत. कंटिन्यू राहा. ही आमची बस आहे. ही अशी बस आहे मस्त आहे की अरे परलो असतो. इकडे घेतल्यान चिंबोऱ्यान तिकडं खायला बनवायला. ह्याच्यान काहीतरी आहे, पाणी बिणी असेल लक्षात सुजल. इकडं अशी आहे, दाखवत्यानंतर पाठी बसले. काहीतरी बोल. मम्मा कुठे आहे? कुठे आहे? लय मस्ती करतोय पोऱ्या ना, बोला वाटत असेल पण नाही. हो, आता 2-2.5 तासाचा ट्रॅव्हल बाकी आहे. अर्ध्या रस्त्यामध्ये थांबलो आहोत. किती वाजलं? 2 वाजल्यात, 2-2.5 झाल्यात. त्या जेवायला थांबलो. मी त्या गाडीन झोपलेलो. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवत आहे. नॉर्मली पाऊस पडतंय. सगळी जेवून घेता हो. हॉटेल बिटेलला नाही बाई, गडशीच आणले बनवून सगळं मस्तपैकी जेवून घेता. व्ह्यू बघा आधी तुम्ही इकडचा. कडक असा पाऊस पडलेला आहे, अख्खा हिरवं हिरवं वातावरण. इकडं बस लावल्या मस्तपैकी आणि तशी जेवायला बसल्यान सगळी सगळी जेवायला बसल्यान. तर दाखवतो काय जेवायला थोडा टायमान तुम्हाला. नाही इकडचा डोंगर बघा. जेवायला मस्त आहे की चिकन आहे, मच्छी आहे, भरपूर असं काही काय बुर्जी बिर्जी आहे. मी तर चिकनच घेतो. तर मस्त आहे की जेवायला घेतलं चिकन सुकट आणि बुर्जी जराशी, सगळा थोडं थोडूसा घेता. तर आपला जेवण झाला मस्तपैकी आणि आपण महाबळेश्वरला पोचायला आलेलोच आहेत ऑलमोस्ट. आणि तुम्ही इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. तुम्ही या व्ह्यूच्या गाण्यासोबत सिनेमॅटिक्स चेक करा, काय व्ह्यू आहे बादशाह, एकदम क्लाउडी क्लाउडी वेदर आहे.
मगाशी बाजार फिरलो जरासा, पण बट एक्सप्लोर नाही केला. तर आता लॉजवर आहे आणि लॉजवर असून सुद्धा आम्ही हॉटेलचं जेवण खायत नाही. आपल्याला भाई आपलं आगरी कोळी जेवणच लागतं. त्यामुळे तुम्हाला वरती जेवणाची तयारी दाखवतो, काय तयारी चालली जेवणाची. तर चला बघूया जेवणाची तयारी. मस्तपैकी चिंबोऱ्या आणि चिंबोऱ्या, जित्या चिंबोऱ्या. कंटिन्यू राहा पहिल्या पार्टमध्ये आपल्या. हे बघा चिंबोऱ्या मस्तपैकी तशी दोराला घेतल्या, भरलेल्या आहेत ना?
नाही पोकाल्यान.
<laughs> हा भरलेल्या आहेत.
हा.
Hello guys, good morning. Second day आपला महाबळेश्वरमधला. तर आपली मस्तपैकी मॉर्निंग झाले. किती वाजले तुम्हाला सांगतो मी, 9:30 झाले कम्प्लीट. तर आता I think so प्रतापगडला जायचं आहे. प्रॉपर असा सीन काही नाही आहे, बट जायचं आहे. आता एक्सप्लोअर करायला आपण निघणार आहोत महाबळेश्वर. तर चला जाऊया. आजची माझी तुम्हाला ड्रेसिंग दाखवते, माझी ड्रेसिंग बघा तुम्ही. एकदम प्लेन ड्रेसिंग आहे, काय नाही, जीन्स घातलाय, baggy jeans, T shirt, shawl, done. तर सगळी हॉटेलचे ओनर होते आपले, एकदम मस्तपैकी फ्रेंडली ओनर आहेत. आणि हा पूर्ण यांचा स्टार्प आहे, एकदम मस्तपैकी असा आहे. तुम्ही व्हिजिट देऊ शकता नक्कीच. तर मी फोटो काढतोय तशी. या साईडला असा प्रॉपर असा बाजार आहे आणि तसेच आमचा रूम आहे मस्तपैकी. तर आता सगळी तयार झाल्या आणि फोटोज काढतात ना. धुका फॉगी वातावरण आहे आजचा पण, बघू शकता एकदम कडक. आता आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वरमधला प्रसिद्ध मंदिर शंकराच्या मंदिरामध्ये. तर चला जाऊया, मंदिर दाखवतो कसं काय. 5 कुंडांचा असा काहीतरी आहे, मला ते काकांनी बोलले पण आठवण नाही राहिला काय बोललं. तर चला जाऊ आपण आधी बघू. चला मंदिरातनं दर्शन झालं. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळं आतमधली शूट नाही घेतली. तर मागच्या साईडचे मंदिर बघा, शंकराचं मंदिर आहे. 100% एकदा व्हिजिट द्या, छान मंदिर आहे मस्तपैकी. तर आता चला अजून इथे मंदिराच्या इथंच दुसरे मंदिर आहेत, ते पण एक्सप्लोर करूया. तो आता आम्ही आलो सह्याद्री पॉईंटला. तुम्हाला माझा चेहरा पण नसेल नीट दिसत, पाठीमागं धुका बघा किती, पुरा फॉगी फॉगी वातावरण आहे, लय मस्त. तुम्हाला दाखवतो बघा. नाही तसे माकड पण आहे. ओरिओ खाता बाई, ओरिओ
शेट माणूस झाला.
कसं गालामध्ये भरून ठेवलं बघा ओरिओ. हे दोन माकडं आहेत. धुका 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 धुका.
तर झाला इथनं आपला सगळा बघून नुसता धुका धुका आहे, नुसता धुका आहे तर अख्खा. तर आता इथनं निघताव, आता गोगाटिंगसाठी जाताव. गाड्या चालू आहे मस्तपैकी. त्याच्यानंतर हॉर्स रायडिंग करू जराशी, मग रूमवर कंटिन्यू राहा. तो आता घोड्यांचे तसे आलेत, तर आता हॉर्स रायडिंग करता जरासा. मी या घोड्या बसता आता, चला बसून घेऊ. हा मग घोड्याचं नाव काय आपल्या? आर्या. आर्यावर बसले बाय, आर्यावर घोडा लयच खतरनाक. तुकडू भीती वाटत र पराची, परलो ना फुल डेंजर. आर्या घोडा. सो गाईज आता मी आर्यावर रायडिंग करत आहे. आपली आर्या आपल्याला मस्त मोठा राऊंड मारून आणेल. तुकडू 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 तुकडू. आहा नजाकत भरा व्ह्यू. तुकडू तुकडू तुकडू. 2 जणांचं 300, एकाचं 200. मी एकटाच बसलो, कुणाला घेऊन बसू, कोण आहेच नाही. बरं वाटतं. आईला लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े पे हंसी मारा हथौड़ा, दौड़ा घोड़ा दौड़ा घोड़ा दौड़ा घोड़ी. घोडी आहे आर्या, घोडी आहे. हा माहित आहे इथनं वरचा. आम्ही आता फिरता आकाशामध्ये गोल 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 गोल. डोका फिरायला लागला. पाठीमागं बघा राईड मध्ये बसल्या, फुल खतरनाक गच गार गार गोल. पाऊस पण यायला लागला ठेम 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 ठेम. इथे बघा बरा मजा येते का? डायरेक्ट खालती नाही तर झुप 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 झुप. गिंबल लावले मी, गिंबल कसा फिरता बघा. वाव. काय बोलतं काहीच बोल.
हॅलो गाईस, पाण्याने लय भैया स्लो फिरवतात, लय
भैया खालती आहे, हे माणसं इथं थांबल्यान.
स्लो फिरवतात.
सो मॅप्रो गार्डनमधनं खरेदी केली, त्याच्यानंतर डायरेक्ट घाट होता, तेव्हा मुलं मी घाटामध्ये झोपलो. तर आता आम्ही आलो आहोत माहीच्या इथशी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
तर दर्शन तर झाला, बट फोटो काढून दिला ना आतमध्ये. तर याच्यानंतर कुठल्या तरी डेस्टिनेशनवर जाणार आहोत. देवीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर ज्योतिबा. तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. घाट होता त्यामुळं मी डायरेक्ट झोपलेलो, कारण की थोडा वॉमिटिंगसारखा वाटत होता. डायरेक्ट लुल. तो गाईज वेदर चेक करा, एकदम मंदिर असं, बाजूलाच नदी आहे आणि इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आपल्या. गाईज हा बघा गणपती बाप्पा, बघा शंकराचा नंदी आहे तशी मस्तपैकी. आणि इकडं मंदिर आहे, प्राचीन कालातील मंदिर. वा. अरे एकदम असं जुन्या काळातील प्राचीन मंदिर आहे. I know माझा हा ब्लॉग तुम्हाला खूप लेट बघायला मिळाला, लेट. तर जे माझ्या इन्स्टावर फॉलो आहेत ते माझ्या महाबळेश्वरचे फोटो अगोदरच बघितले असतील, बट हा ब्लॉग का लेट आला, त्याच्यामुळं आमचे आजोबा आजारी होते, म्हणजे ते एक्सपायर झाले. त्याच्यानंतर मी किती 20 एक दिवस ब्लॉगच नाही टाकला यूट्यूबवर. 20 दिवस माझा चॅनल प्रॉपर बंद होता. तर आता म्हणजे केस पण काढलेलं, तर आता माझा नवीन लुक बघू शकता, केसांचा टकली झालेली आहे. तर काय नाही, मी ब्लॉग नव्हता एंड केला महाबळेश्वरचा. महाबळेश्वरचा ब्लॉग शूट केला होता मी, एडिट पण करायला घेतलेला, बट त्यामुळे असं झालं आजोबांचा, त्यामुळे एडिटिंग पण राहून गेली. आणि माझ्या महाबळेश्वरच्या व्हिडिओ होत्या त्या पण डिलीट झाल्या, म्हणजे माझी त्या डिलीट केल्या मी घाईघाईमध्ये, स्टोरेज नव्हता मोबाईलमध्ये, त्यामुळे डिलीट केला व्हिडिओ. तर काय इश्यू नाही, तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये मी एकच पार्ट केलं, एकच ब्लॉग बनवले अख्ख्या महाबळेश्वरचा 4 दिवसाचा. तर एकच ब्लॉग बघा, एन्जॉय करा, एन्जॉय. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर आता आपले ब्लॉग कंटिन्यू येत राहतील, तर आपल्या चॅनलवर कंटिन्यू जागे राहा. आणि जर ज्यांना माझा अपडेट बघायचा असेल किंवा रोजचा अपडेट, तर मला इन्स्टावर फॉलो करू शकता. माझी इन्स्टाची ID पण आहे Hansik Patil vlogger. चला, हा ब्लॉग आवडला असेल like, share, subscribe. Thank you so much for watching. Bye.